जय गजानन मंडळी, आजचा दिवस तुमचा खुशाल असो. गणपती बाप्पाची आमची आरती झालेली आहे सकाळी तयारी वगैरे करून. हे बघा, आता मी स्वयंपाक करते. चांगलं वाटत आहे तुम्हाला हे डेकोरेशन? साधं भाधं केलं बाई आम्ही, जसं जसं झालं तसं. आम्ही दोघांनी मिळून आरती केली. लेकरं झोपेल आहे, झोपले ते लेकरं. ते संध्याकाळच्या आरतीला त्यांना इंटरेस्ट असतो, सकाळच्या आरतीला एवढा नसतो त्यांना इंटरेस्ट. आता मी स्वयंपाक वगैरे करते, मग यांना जायचं बी आहे कामाला. 11 वाजता जातील ते कामाला. चला मग स्वयंपाकाची तयारी करू. हे बघा, मंदिर आमचं आहे ना, हे वर आहे असं. इतक्यावर उभं राहून आम्ही नाही करू शकत ना पूजा, त्याच्यामुळं. नाही, मी आता समोरच्या रूममध्येच हे मंदिर ठेवणार आहे, कारण की खाली बसून पूजा करायला खूप चांगलं वाटते. वर होत नाही ना तशी पूजा. बिना अद्रकची मला चाय प्यायला बिलकुलच आवडत नाही. आणि बरसात पाण्याची अद्रक तर इतकी खराब आणि कशी गळलेली येते, पण काय करावं, सस्ती असती म्हणा, पण काय करावं, अर्धी तर फेकण्यातच जाती आणि अर्धी चायमध्ये, समजून घ्या. मी गरमीमध्ये सुद्धा चायमध्ये अद्रकच टाकून पिते. लोक म्हणतात गरम होते, पण नाही, माझं डोकं दुखते ना, त्याच्यामुळं मला चायमध्ये अद्रकची गरज लय भासते. आणि भांडे वगैरे आवरून घेतले मी, कणिक वगैरे मळून घेतलेलं आहे आणि भाजीची तयारी करते. सगळ्यात पहिले डाळ लावते मी, मुंगाची डाळ करायची आज मला, मुंगाची डाळ. आणि लेकरं म्हणत होते, मम्मी थालीपीठ बनवू आपण, तर म्हटलं ठीक आहे. मग मला काही जास्त पोळ्या वगैरे करायच्या नव्हत्या, त्यांच्याच पुरत्या केल्या मी चपात्या. 10-12 फुलके टाकले मी आणि 4-5 चपात्या केल्या अशा टाईप. मी बघा, यांच्या इथे तर असेच फुलके खातात. मम्मीकडं माझ्या मोठी मोठी पोळी, एक पोळी एक खान तिकडं राहा याच्यातलं आहे. पण इथे बघा, छोटा छोटा फुलका बनवा लागतो. थालीपीठमध्ये लागणारं साहित्य, पत्तागोबी अशी मी बारीक कट करून घेतलेली आहे, कांदा बी कट करून घेतलेला आहे आणि गव्हाचं पीठ, बेसन, थोडेसे तीळ, अजवाईन, तिखट, मीठ आणि अद्रक लसूणचा थोडासा पेस्ट टाकला मी त्याच्यामध्ये. आणि थोडं थोडं पाणी घालून त्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. घट्ट मळायचं आहे, पातळ नाही मळायचं, घट्ट मळून घ्यायचं आहे. आणि श्रीची तब्येत खराब होती, आयुषची पण तब्येत खराब आहे, तसेच आमच्या चारही लेकरांची तब्येत खराब आहे. पण काय करावं, रियाला थोडं बरं वाटते म्हणून ती शाळेत गेलेली आहे. आणि आयुष हे बघा, श्रीला, आयूला आता मी झोपेतून उठवलं आणि त्यांचं हातरून वगैरे मी पलंगपेटीमध्ये टाकून घेतलं. मी याला बेडशीट नसती टाकत, कारण की बेडशीटमध्ये कसे लेकरं आहे ना, 10 वेळा बसतात आणि बेडशीट जमा करतात. दिवसभर तेच कामं करायचे का आपण घरामध्ये? मग त्याच्यामुळं मी अशी खोड बनवून घेतलेली आहे बेडशीटची आणि मग त्याच्यामुळं मी ती पुरी गादीमध्ये बसवली आणि तशीच ती टाकलेली आहे. झाडझूड काढून घेतली मी त्यांना. तिकडचं रूम राहिलं होतं झाडायचं. सकाळीच आमचं किचनपासून तर हे हॉल वगैरे बाहेरचं सगळं धुवून धावून झाडू पोचा झालेला होता, पण हे डबलचं आहे हे झाडझूड करायचं. आणि हे बघा, बाहेर पाणी पाऊस इतका आहे ना, सगळा गारा आणि गिजगीज, सगळं घाण वाटत आहे खरंच. तब्येत खराब झाली आहे पाण्या पावसाने माझी तर खूपच. माझं तर डोकं वगैरे धरलं, सगळंच काही झालेलं आहे. माझा आवाज बघा, सर्दी जुकाम पण आहे मला. मला सायनाप आहे ना, त्याच्यामुळं मला काय लवकरच तो अटॅच होऊन जाते. आणि पाण्यानं ते इतकं नाचवणं लावलं ना, तर काय सांगू. आलं ऊन, आलं ऊन की टाका घरात बाहेर कपडे आणि गेलं 15-20 मिनिट बी ते ऊन तसंच थांबत नाही, तर पागलवानी ते कपडे काढून घरात. बस दिवसभर हेच चालू आहे. एक्सरसाइजच आहे ही पूर्ण. 12ही महिने असंच असलं ना, तर बस माणूस लुकडं होते.
बघा, तिन्ही पण लेकरांची खूप तब्येत खराब आहे. धानी, तुला काय झालं तर रात्री काऊन रडत होती तू? काय झालं होतं? बघू शकता, सर्दी खोकला इतका झाला यांना. काय करावं, मोसमच असं आहे ना, पाणी येत आहे जात आहे. मला पण थोडं फीवर आहे. आयु, क्या हो रहा है? खांसी हो रही है? श्री, तेरी भी खांसी अभी सही नहीं हुई? क्या हो रहा है? धानी, तो फिर बीमार पड़ गई. तो कितनी बार बीमार पड़ती है? कितने बार पड़ती है, बता. हा बघ, मी तुझ्यासाठी थालीपीठ बनवत आहे. तुला थालीपीठ आवडते ना? सांग लवकर, थालीपीठ आवडते ना? बोल ना, इकडे बघून बोल. थालीपीठ आवडते तुला? हा, किती दिवसापासून तू मागं लागली होती थालीपीठ बनव म्हणून? 3 दिन. दाखव असं हाताने. 3 दिन आहे ना?
चला मग बनवू. किचनमध्ये जाते आणि थालीपीठची तयारी करते. हे बघा, तवा वगैरे मी चांगलं पॅन वगैरे धुवून काढलेला आहे. याच्यावरच पोळ्या केल्या होत्या, पण कसं पण ते तरी बी आता एवढ्या कामधंदे केले तोपर्यंत डस्ट वगैरे बसलाच असेल. मला लय गंदी आता ते घडी घडी हात धुवायची आणि घडी घडी हे कामं करायची. माझे कपडे बी याने सर्वात जास्त वल्ले होतात. हे बघा, असं थप्प थप्प थापायचं लय लोक याला नाही का सुती कपडा वल्ला करतात, त्याच्यावर थापतात आणि ते उचलून तव्यावर या कशावर पॅनवर ठेवतात. पण मी डायरेक्टच करत असते.
ऐसा लग रहा है किसी का सबका हो गया.
मी डायरेक्ट अशीच करते. मला तसं सुती कपड्यावर नाही जमत, ज्याला पण जसं जमते. पण कमेंट करून सांगा की कोणाकोणाला आवडते हे थालीपीठ. आमच्या घरात तर सगळ्यांनाच आवडते. छान लागते खायला, कुरकुरीत. एकीकडून झालेलं आहे, मध्य आचेवर त्याला शेका लागते, बिलकुल कम आचेवर. असं थोडं कुरकुरीत शेकलं ना आणि दुसऱ्या भागावर घेऊन मध्य आचेवर याला आपण ठेवू. दोन्हीकडे याच्यासाठी ठेवलं गेलं की लवकर फटाफट करायचं, म्हणजे कसं दोन जणं तीन जणं पण बसलं ना तर माणूस त्याला देऊ शकते. हे बघा, छानपैकी कुरकुरीत असं हे झालेलं आहे थालीपीठ. आयूला बघा.
अच्छा बना.
अच्छा लगे तो लाइक करें एंड शेयर करें एंड सब्सक्राइब करो. बाय.